हां, तर सीन असा आहे की माझ्या बायकोला बायकोचे हात खूप खाजावत आहेत, तर तिला मला कानाखाली मारायची एक, तर तिची इच्छा मी पूर्ण करतोय. या पोरीला खाली ठेव आधी, पोरीला खाली ठेव आणि मग कानाखाली मारायची ती मार. आता तिला तिला मला कानाखाली मारायची. काय इथं ये ना, इथं ये, समोर समोर ये. हे बघा हात तिचा असा असा करते. ये इथे ये, समोर समोर ये ना. तू काय बोल ना, बोल तू बोल ना, इथं ये.
मला काय नाही बोलायचं, मला फक्त
हां इथं समोर ये, समोर समोर येऊन वाजव. ये ये ना इथं. ये ना.
हा शोभत आहे. बघितलं का ग जॉब? बरं ती आलती का वहिनी आज?
हे चिमटा बसेल तिच्या हाताला.
काय म्हणले?
फोन आला जरा, एक पाच मिनिटं थांबा नाही का.
म्हणजे आली का, म्हणजे जॉबवरती पाठवलेलं का आज? झालं ना सगळं व्यवस्थित? सर वगैरे नाही का काय बोलले? लागल ना बाळा तुझ्या, लागल ना, का अशी करते तू?
ये समोर ये, तू कमीत कमी बोल तरी. हां हां हे बघ, अशा पद्धतीने हिला कानाखाली मला मारायची. कशी मारायची, काय इच्छा आहे तुझी? तुझ्या हात खुजली करते, हां काय इच्छा आहे?
मला काहीच बोलायचं नाही.
लय जोरात दणका बसला. हे मारलं त्यांनी.
पप्पाला व्हिडिओसाठी पप्पा म्हणला कानाखाली वाजव.
अशा अशा प्रत्येक इच्छा मी तुझ्या पूर्ण केल्या, खूप साऱ्या इच्छा पूर्ण केल्या. करणार काय? एवढी खतरनाक कानाखाली दिल्यानंतर माझ्या बायकोचा आत्मा तृप्त झाला आहे. खूप मस्त वाटतंय तिला आता फील, कारण की दिवसभर तर किरकिर केलेली, झोप तर काय आज पण नाही झालेली. दोन ते तीन तास दोन ते तीन तास झोपले हार्डली. त्यानंतर जे जागा राहिलो ते जागा राहिलो, कारण की माझ्याकडचा कूलरचा फ्लो तिने बेबीच्या साईडला केला होता, का तर ती झोळीत होती. तर मग तेव्हाच झोप मोड झाली माझी. कानाखाली जोरात बसली, इथं इथं सगळं दुखतंय नाही का, हे ठणठणायला लागल्या. डोक्याची गोळी आणून खावं लागेल. भेटलं का नाही सॅटिस्फॅक्शन? होय बेबी. <laughs> <clears throat> ती आत्ता बोलत होती लई सॅटिस्फॅक्शन भेटलं.
हे जे व्हिडिओ बनवतोय ना, हे व्हिडिओ बनवतोय ही आमच्या दोघांची भांडणं आहेत. ह्याला सोशल मीडियावर टाकायची गरज नाही. ह्याच्या आईबापांनी ह्याला कानाखाली वाजवली पाहिजे, पण ह्याला ना कोण बोलणार नाही म्हणून मी कानाखाली, नाहीतरी मी आई वाटते ना ह्याची, आई समजून मी ह्याच्या कानाखाली वाजवली.
ठीक. हिने जी कानाखाली दिली ना, ह्याच्यानंतर आता त्यांनी काल कानाखाली दिली, मी आज रेकॉर्डिंग करतोय. त्यांनी कानाखाली दिल्यानंतर आहे ना मला एक काय म्हणतात एक साक्षात्कार जो असतो ना तर तो झाला आहे थोडक्यात. आणि आता इथून पुढे ना आमच्या या फेसबुकच्या अकाउंटवरती किंवा यूट्यूबच्या अकाउंटवरती ह्या भांडणाच्या व्हिडिओ तर येणारच नाहीत. माझी पण इच्छा नाही टाकायची आणि मी टाकणार पण नाही आणि भांडणं पण करणार नाही, भांडणं करणार नाही आणि तसले व्हिडिओ पण टाकणार नाही. आल्या व्हिडिओ तर चांगलेच व्हिडिओ येणार, आता व्हिडिओच येणार नाही. लेट होईल पण चांगलेच व्हिडिओ येतील, वाईट व्हिडिओ तर येणारच नाही. कारण की हे एकदम असं विचित्र मॅसेज जातो आहे आणि ही निगेटिव्ह टाकल्यानंतर अजून जास्तच निगेटिव्ह घडते. त्याच्यामुळे ना निगेटिव्ह टाकायचं नाही, निगेटिव्ह बोलायचं नाही, निगेटिव्ह राहायचं नाही, निगेटिव्ह होत जाणार नाही. पॉझिटिव्ह करायचं, पॉझिटिव्ह होणार, पॉझिटिव्ह राहत जाईल, सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह करायचं. तर नाही येणार व्हिडिओ तसल्या अशा खराब व्हिडिओ तर येणार नाहीत बिलकुल.